पहलगाम काश्मीर येथे पर्यटनावर झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर भारतीय सैन्याचे पराक्रमाला सलाम करण्यासाठी त्र्यंबकेश्वर येथे आयोजित करण्यात आलेल्या भव्य तिरंगा यात्रा उत्साहात व राष्ट्रभक्तीच्या वातावरणात पार पडली. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथून यात्रेला प्रारंभ करण्यात आला. तिरंगा यात्रा काढण्यात आली. समारोप कुशावर्त चौक येथे झाला. मिरवणुकीत माजी सैनिक, साधू संत, नागरिक, विद्यार्थी, युवक तसेच महिलांच्या मोठ्या संख्येने सहभाग होता. तिरंगाच्या लाटेमुळे संपूर्ण परिसर देशभक्तीने भरलेला दिसून आला. भारत माता की जय, वंदे मातरम अशा घोषणांनी परिसर दुमदुमून गेला. या यात्रेच्या माध्यमातून भारतीय सैन्याच्या कार्याचा गौरव करीत देशप्रेम जागवण्याचा प्रयत्न करण्यात आला. तिरंगा यात्रा समिती त्र्यंबकेश्वर तालुका यांच्या पुढाकाराने हा उपक्रम यशस्वीपणे पार पडला. तिरंगा रॅलीच्या सुरुवातीस चित्ररथामध्ये भारत माता म्हणून क्षितिजा वाडेकर, शांभवी शिकरे तसेच माजी सैनिक परशुराम पवार, गणेश कुलकर्णी हे सहभागी झाले होते. आखाडा परिषदेचे साधू संत यांच्यासह महिलांची उपस्थिती लक्षणीय होती. यांसह असंख्य नागरिक सहभागी झाले होते. NCN न्यूज साठी प्रतिनिधी रवींद्र धारणे, त्र्यंबकेश्वर.